राज्याच्या राजकारणामध्ये मोठ्या बदलांचे संकेत मिळतात. एकीकडे पवार तर दुसरीकडे ठाकरे कुटुंबात मनोमिलन होणार का अशा चर्चा रंगतायत. आज पवार काका पुतणे एका मंचावर दिसले तर विदेश दौरा आटपून मुंबईत परतलेल्या ठाकरे बंधूंच्या एकीकरणाचा चर्चा या पुन्हा जोर धरतायत. त्यात आता राज आणि उद्धव ठाकरेंच्या युतीचा चेंडू संजय राऊत यांनी राज ठाकरेंच्या कोर्टात टोलवलाय. तर पवार आणि ठाकरे ही महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू ठरणारे दोन कुटुंब आहेत. या दोन्ही कुटुंबामधले अंतर्गत तणाव राजकारणातही उमटताना दिसत आहेत. एकीकडे शरद पवार, ajitpawar या काका पुतण्यांमध्ये उभी फूट पडली तर ठाकरे बंधू आहेत ते वेगवेगळे रस्ते निवडलेत. आता मात्र या दोन्ही कुटुंबात मनोमिलनाचं वारं वाहतंय का? पवारांच्या राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या बातम्या असताना काही दिवसांपूर्वी सुरू झालेली ठाकरे बंधूंची चर्चा त्यांच्या परदेशी दौऱ्याहून परतल्यानंतर मागील पानांवरून पुढे सुरू झाली आहे. मात्र राज आणि उद्धव ठाकरेंच्या या युतीच्या चर्चेनंतर ठाकरेंच्या पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी या युतीचा चेंडू राज ठाकरेंच्या कोर्टात टाकलाय. राज ठाकरेंच्या मुलाखतीमध्ये युती करण्याबाबत काही भाषण होतं. प्रत्येकानं आपापल्या परीनं अर्थ काढण्याचं मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी म्हटलंय. तर यावेळी बोलताना देशपांडे यांनी संजय राऊतांवर निशाणा साधलाय. राजकारणात कुणी कुणाचा कायम शत्रू किंवा मित्र नसतो आणि इथे तर रक्ताची नाती आहेत. आजवर राजकारणानं अनेक नाती घडवली आणि बिघडवली देखील. पवार आणि काका पुतण्यांच्या नात्यांचा नवा अध्याय लिहिला जात असताना ठाकरे कुटुंबाच्या राजकीय इतिहासाचं पानही लवकरच बदलेल का याची उत्सुकता आहे.